सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीत पाडव्याच्या शुभमुहूर्तावर कापूस लिलावाचा शुभारंभ. दिवंगत सभापतींच्या प्रतिमांचे अनावरण. सेलूत दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कापूस यार्डामध्ये कापसाच्या जाहीर लिलावाचा शुभारंभ समितीचे सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या लिलावात लाडनाद्रा येथील शेतकरी श्री आसाराम तुळशीराम सागडे यांच्या कापसाला बहात्तरशे रुपये प्रति क्विंटल असा कमाल दर मिळाला, तर कवठा येथील शेतकरी श्री लहू सीताराम शिंगारे यांच्या कापसालाही रुपये सात हजार दोनशे प्रति क्विंटल कमाल दर मिळाला. या दोन्हीही शेतकऱ्यांचा शाल, श्रीफळ व फेटा बांधून माननीय सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट दत्ताराव कदम, प्रसाद ढासळकर, केशवराव सोळंके, माऊली ताठे, रामेश्वर राठी तसेच कापूस खरेदीदार जिनिंग धारक आशिष बिनायके, गोपाळ काबरा, निर्मल जैन, प्रभुदयाळ मंत्री, ग्लोबल जिनिंगचे प्रतिनिधी, सीसीआयचे सेलू केंद्र प्रमुख नितीन भरणे व बाजार समितीचे प्रभारी सचिव दीपक शिंगणे, एकनाथराव राऊत व सर्व कर्मचारी उपस्थित होते. समितीच्या मुख्य कार्यालयात दीपावलीच्या पाडव्याच्या निमित्ताने व्यापारी वर्ग, खरेदीदार व मान्यवरासाठी नाश्ता, चहा पाणी व पान सुपारी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी बाजार समितीच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत कार्यरत राहिलेल्या दिवंगत सभापती कै दगडू अबा जोडगावकर, कै रंगनाथ पाटील कदम, कै रावसाहेब वाघ, कै दत्ताराव जिजा मोगल यांच्या प्रतिमांचे अनावरण यांच्या कुटुंबियाच्या हस्ते करण्यात आले. सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या हस्ते सर्व कुटुंबियांचे शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर समितीच्या कार्यालयासाठी नवीन संगणक उपकरणाचे पूजन माननीय सभापती व त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास ॲडव्होकेट दत्तराव कदम, प्रसाद डासाळकर, केशवराव सोळंके, माऊली ताठे, रामेश्वर राठी आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.
एकाहत्तर पस्तीस, एकाहत्तर पस्तीस एक, एकाहत्तर पस्तीस दो.
जरा थांबा थांबा थांबा, अरे होऊ द्या ना
एक.
बोला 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 बोला.
बाबा,
नाही नाही, विचारते
मुहूर्त आहे.
जरा गडबड करू द्या ना.
साहेब, ज्याला घ्यायचं ना ते असं दम नाही काढत कोणी, दम नाही काढत कोणी.
हो ना, नाही जरा शेतकऱ्याकडे पण बघा ना राव, ते केविलवाने बघायला ते एवढ्या कमी भावात विकायले म्हणून.
पहिलीच गाडी आहे.
हो ना
सात आठ.
एकाहत्तर पस्तीस,
ए, स- संचालकानच घेतलं असं वाटन की संचालकच दिलाय पहिला पहिला तरी संचालक सोडून घ्या ना.
एकाहत्तर पस्तीस बोला.
चाळीस करो.
चाळीस, एकावन्न, एकाहत्तर एकावन्न, एकाहत्तर एकावन्न एक, एकाहत्तर एकावन्न दो,
एकावन्न कर दे. शेतकरी कोण आहे?
मंत्री साहेब,
नाही, थांबा ना दहा मिनिटं.
शेतकरी कोण आहे?
ते हा शुक्रवार कैलासराव यायलेत ना.
एकाहत्तर एकावन्न दो.
हे बी आता चालू करायला साहेब, हे पहिलंच वाण आहे माझं
नाही यायला निघालो म्हणजे.
मग घ्या ना जरा वाढून थोडस, बहात्तर करून टाका.
जिनिंग मध्ये पहिलंच वाण. घ्यायलो ना. चला, एकाहत्तर एकाहत्तर करा.
नाही, बहात्तर करून टाका.
बहात्तर मामाजीच
साहेब, रेंज नहीं है,
हा,
बहात्तर.
रेंज नहीं है, डिस्टर्ब होएंगी.
अरे साहब एक
ए
बहात्तर,
हा चलो
बहात्तर मामाजी हा.
बहात्तर सौ, बहात्तर सौ, बहात्तर सौ एक, बहात्तर सौ दो, बहात्तर सौ तीन समर्थ.
चलो. हा.